हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि बघा इकडे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग टाकलेली आहे, पूर्ण डिटेलमध्ये टाकलेली आहे आणि इथं मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते, ते तुम्ही नक्की बघा पूर्ण. आणि गोल्डन कलरची पायपिंग करायची इथं, तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करू. बघा इकडे मी आता सर्व काही व्यवस्थित जोडून घेते. अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ना, हे पूर्ण चारी बाजूंनी शिलाई करून घ्यायची अशी. हे बघा पूर्ण अशी शिलाई झालेली आहे. आणि जो आपला मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कपडा आपण काप कापायच्या टायमाला घेतो ना, तो असा कटिंग करून घ्यायचा आहे साईड साईडने. आणि बघा आता मी कटिंग करून घेते. आणि आता दुसरा सा ह्याचं जे दुसरं पार्ट आहे ना, ते पण असंच व्यवस्थित शिलाई करून घेते, ते तुम्हाला दाखव चला दाखवते. आणि बघा आता दोघं साईड मी व्यवस्थित असं अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ना, ते असं व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे, म्हणजे शिलाई करून घेतलेली आहे आणि पूर्ण जॉईंट झालेलं आहे. आणि आता हे आपण साईडला ठेवू आणि हे हे दुसऱ्या साईडचं पण मी तुम्हाला असं स्टिचिंग करून दाखवते. तर बघा हे पण मी आता इकडे कपडे व्यवस्थित असं ठेवून स्टिचिंग करून घेते. अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे आणि इथं थोडा कपडा कमी पडला ना, म्हणून मी थोडा जॉईंट दिला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, आणि आता असं चारी बाजूंनी काही शिलाई करून घेते बघा. आणि हा एक्स्ट्रा कपडा राहतो ना, नंतर आपल्याला कटिंग करायचा आहे, बघू शकता. आणि बघा आता स्टिचिंग झालं आहे, चारी बाजूने मी शिलाई करून घेतली आणि आता कटिंग करून घेते. हा एक्स्ट्रा कपडा राहतो ना, हा पुढचा गळा आहे.
बघा आता कटिंग झालेलं आहे आणि दुसरं पण सेम असंच मी शिवून घेतलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा दुसरं पण असंच स्टिचिंग करून घेतलं मी. आणि आता इथं आपल्याला हे जे आहे ना हे जोडायचं आहे, पण त्याच्या पहिले मी इथं पायपिंग करायची मला हे गोल्डन कलरची, मी तुम्हाला ते दाखवते, एकाला करून दाखवते म्हणजे दुसरं तुम्हाला आपोआप समजेन कसं केलेलं आहे असं. आणि बघा ही उरेत पट्टी कापून घेतलेली मी गोल्डन कलरच्या कपड्याची आणि आता त्याला अशी जॉईन करून घेते जेणेकरून आपली पट्टी कमी पडणार नाही पायपिंग करायला. आणि हा ह्या साईडला पायपिंग करायची आहे. बघा असं काही डबल करून मी ठेवलेलं आहे. आणि दोरीची पायपिंग करायची आहे, बघू शकता. हा हा का गोल्डन कलरचा कपडा आहे ना हा डबल केलेला आहे. आणि आता बघा दोरी मधोमध व्यवस्थित ठेवायची, थोडंसं सुईमध्ये त्याला अटॅच करून घ्यायची म्हणजे दोरी इकडे तिकडे होणार नाही. आणि बघा आता व्यवस्थित अशी एकदम साईड साईडवरती आपल्याला शिलाई करायची आहे दोरीवरती पण, म्हणजे तीन वेळेस शिलाई करण्याच्या ऐवजी आपण एकच वेळेस शिलाईमध्ये कपडा पण हा म्या पायपिंगचा कपडा पण आणि पाईप पायपिंगची दोरी पण अटॅच होते. असं काही दोघी साईडला करून घ्यायचं आहे. हा बघा मी दुसरा पण इथं जॉईन करून घेते, बघू शकता तुम्ही आपली पायपिंग एकदम छान अशी होईल. हे बघा आता झालंय. आता हे राहिलेलं आहे ते कटिंग करून घेऊ कपडा आणि दोरी पण मी कट करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि हा जो आहे ना थोडा थोडा कापून घ्यायचा आहे, एक्स्ट्रा कपडा जास्त घेते ना घेतो ना आपण तर त्याची तो जर कापला की आपलं म्हणजे कपडा हा बाहेर पण निघत नाही पायपिंग करतो तेव्हा. आणि पायपिंग पण खूप छान मस्त बारीक येते, एकसारखी दिसते ती, कुठे जाडी बारीक दिसत नाही. एवढी काळजी नक्की घ्यायची आपण ब्लाऊज शिवताना. बघा हा दो, दोन दोघं साईडचे ब्ला हा आहे, पण मी आता शिलाई करून मी तुम्हाला पूर्ण ओपन खोलून दाखवेन नंतर मग. आणि बघा आता कपडा काही मध्ये वाढून घ्यायचा आहे, बघू शकता एक वेळेस नक्की व्यवस्थित बघा. अशी मस्त बारीक पायपिंग येते, बघू शकता तुम्ही. आणि आता ही एक पट्टीचं झाले, आता दुसरी पट्टीला पण इथं जॉईन करून घेते.
असा एका हाताने आपल्याला मध्ये करायचा आहे तो कपडा, मग पायपिंग आपली एकसारखी छान येते. आणि परत असं उलटवून घेऊन डबल शिलाई करून घ्यायची आहे. हा एक्स्ट्रा कपडा राहतो ना, त्याने डबल शिलाई केल्याने फिनिशिंग पण छान येते आणि धागे दोरे पण निघत नाही. बघा आता असं काही सर्व पायपिंग मी तुम्हाला दाखवली. बघा मधोमध असं कापून घेतलंय मी, कारण मध्येच जॉईन करून दिलं होतं, दोघी साईडला मी असं हे नाही केलं. आणि बघा आता दोघं काही व्यवस्थित असं जॉईन झालेलं आहे. आणि आता पायपिंग तर मस्त करू एकदम छान झालेली आहे. आणि आता इकडे बघा तुम्ही, याला असं मधोमध पहिले शिलाई करून घ्यायची, टक्स घेऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा जो आपला हुकपट्टीचा भाग राहतो ना, याला मी एकदम तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये समजावून सांगते. तुम्ही एक वेळेस नक्की हा पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. आणि बघा आता इथं काही मी अशी स्टिचिंग करून घेतलेली बघू शकता तुम्ही. आणि बघा इकडे आता याला जॉईन करायचं आहे. हा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा राऊंड तयार होतोय आता. आणि पायपिंग केलेली आहे ना मी वरून, तर बघा इथं मस्त असा राऊंड यायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही इथं शिलाई ना एकसारखी येऊ द्या, इकडे मागे पुढे नका होऊ द्या. मग मागे पुढे जर झाली ना तर आपला जो पफ राहतो ना मध्ये तो व्यवस्थित येत नाही. हा बघा हा जो पफ आला आहे ना हा एकदम छान येतो असा, बघू शकता तुम्ही. आणि हा एक्स्ट्रा कपडा मी तेव्हा कटिंग करते ना तेव्हा नाही कापलेला आहे. आणि आता बघा मी तुम्हाला ते पण कटिंग करून दाखवते. थोडंसं अर्धा इंच एवढा कपडा काटून घ्यायचा आहे. आणि बघा किती छान असा मस्त सुंदर पफ आलेला आहे. इथं टक्स घेतला ना, इथं टक्स हा आहे मेन टक्स, हा आठवणीने घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही इतकं सुंदर असं. बघा मी दुसऱ्या साईडचं बी तुम्हाला असं स्टिचिंग करून दाखवते लय दाखवते. हा साईडला ठेवते दोन मिनिटासाठी. आणि बघा आता दुसऱ्या साईडचा आहे, असं काही शिलाई येईल, पण पहिले आपल्याला इथं मधोमध असा टक्स घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा आता याच्यावरती वर व्यवस्थित असं ठेवायचं आहे आपल्याला. आणि पायपिंग जे जी शिलाई केलेली आहे ना त्याच्यावरती येऊ द्यायचं आहे. मी एक वेळेस परत तुम्हाला सांगते, इकडे तिकडे नाही होऊ द्यायचं शिलाई करताना. हा जेवढा आपण इथं कपडा पकडतोय ना तेवढाच कपडा इथपर्यंत लास्ट शिलाईपर्यंत पकडायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपलं हे ना फिनिशिंग पण छान येते आणि पफ पण छान येतो मधला ब्लाऊजला.
इथं सा एकदम लक्ष देऊन तुम्हाला एवढी शिलाई करायची आहे. मेन हेच पार्ट आहे प्रिन्सेस कटचं म्हटलं तर, कारण इथं आपला पफ छान झाला की आपलं ब्लाऊज पण छान अंगावरती बसतं आणि आपल्याला पण छान वाटतं की हो छान मस्त ब्लाऊज आलेला आहे असं. आणि बघा असं काही मस्त पफ झालेला आहे याचा पण बघू शकता तुम्ही. आणि या एक्स्ट्रा कपडा मी आहे ना ते कापून घेते आता थोडंसं अर्धा इंचासारखा, दोघी साईडने कापायचे, त्या साईडने बी तुम्हाला मी कापून दाखवला. बघा असा काही सुंदर असा पफ झालेला आहे. आणि याचा पण बघा तुम्ही दोघं साईडचे असे सेम पफ झालेले आहे आणि या टक्स पण सेम आलेले आहे. बघा एकदम छान असं झालेलं आहे. आणि मी तुम्हाला आता हुक पट्टी आई पट्टी लावून दाखवते, ते पण नक्की पूर्ण बघा. हा फ्रंट पार्टचा प्रिन्सेस कटचा व्हिडिओ आहे, पायपिंग करून दाखवते तुम्हाला व्यव कशी पायपिंग केली मी, तर नक्की बघा हा पूर्ण व्हिडिओ. तर चला आता पुढे मी दाखवते. आणि बघा इकडे मी आता तुम्हाला हुकपट्टी आईपट्टी लावून दाखवते. ही हुकपट्टी आहे आणि इथं मी अस्तर मेन घेत अस्तर पण नाही मेन फॅब्रिक पण घेतलेलं आहे. हे दोन मिनटासाठी साईडला ठेवू आपण. आणि इथं डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे पट्टी आपली हुकपट्टी आई पट्टी करायची. जो एक्स्ट्रा कपडा राहतो तो काटून घेतला. आणि बघा इथं मी डबल शिलाई करून घेते साईडला थोडीशी. आणि इकडे बघा असं काही त्याला डबल करून हे करायचं आहे. बघा एक्स्ट्रा कपडा इकडे तिकडे राहतो ना तसा कट काट कट करून घ्यायचा आहे. आणि बघा आता झालं आहे हुक पट्टी आई आई पट्टी. बघा मी आता ही दुसऱ्या साईडची पट्टी लावून तुम्हाला दाखवते. हे पण असं ठेवून घ्यायचं आहे आणि शिलाई करून द्यायची सीधी. नंतर एक कवर शिलाई करायची आहे, बघू शकता. एक्स्ट्रा कपडा कापून घ्यायचा आहे जो राहतो तो, आणि इथं अशी डबल करून घ्यायची आहे. डबल केल्यानंतर बघू शकता तुम्ही असे एक शिलाई परत करून घ्यायची, कपडा मधोमध टाकून द्यायचा आहे नंतर. आणि बघा असं काही जॉईंट करून आपण बघायचं आहे कुठे खालीवर होतोय का, मग नंतर तिथं असं चॉकचं निशाण मारून सेम गडा खालून इथं करायचा आहे. आणि इकडे पण ही पट्टी सेम करायची, बघू शकता तुम्ही. आणि असा व्यवस्थित गडा कापून घ्यायचा आहे पुढचा.
आणि आता इथं परत पायपिंग करायची, मी तुम्हाला ते पण पूर्ण डिटेलमध्ये दाखवते. गोल्डन कलरचीच पायपिंग करायची आहे. हा बघा डबल क कपडा मी उरेत पट्टीच कापलेली आहे आणि घेऊन सर थोडं शिलाई करून घेते. आणि बघा इकडे दोरीची पायपिंग करून दाखवते मी तुम्हाला. मी जास्त करून दोरीचीच पायपिंग करते. दोरीची पायपिंग काय एकसारखी गोल येते आणि छान पण वाटतं. मी इकडे पट्टी नाही लावते, पायपिंग करते, बघू शकता तुम्ही. आणि असं काही मोडून घ्यायचं आहे बघा तुम्ही एक वेळेस नक्की. मोडल्याने हा कपडा मध्ये घुसतो. आणि बघा हा पण इकडे पण असं मोडून घ्यायचं आहे. आणि बघा अशी काही मी वरून शिलाई करते. पायपिंग मस्त एकदम छान येते. पायपिंगच्या मधोमध शिलाई करायची आहे. हे बघा एक साईडचं असं पूर्ण व्यवस्थित मी तुम्हाला ही पण पायपिंगचा व्हिडिओ दाखवला. आणि आता दुसऱ्या साईडला बी सेम तसंच करायचं आहे, मी ते पण तुम्हाला त्या शेअर करते, बघू शकता तुम्ही. मला इथं थोडंसं कपडा असा जास्त वाटतोय, असा सेम कपडा ठेवायचा आहे. जसं याला केलं ना तसंच याला केलं ना आता आपण पायपिंग, तसंच याला पण सेम करायची आहे. आणि इथं दोरी अशी अटकून द्यायची आहे आणि दोरीवरती शिलाई येऊ द्यायची, म्हणजे ते दोरी ना इकडे तिकडे होत नाही आणि पायपिंग पण खूप छान येते. आणि हा थोडा एक्स्ट्रा कपडा राहतो ना तो काटून घ्यायचा आहे, म्हणजे जाड नाही होत पायपिंग. आणि ब्लाऊज पण एकदम छान येतं. तर बघा इकडे पण मी अशी डबल करून घेते. बघा बिना कप्स अटॅच करायचं, एकदम सुंदर असं मस्त झालेलं आहे ब्लाऊज आपलं. फ्रंट पार्ट मी कट करून दाखवला तुम्हाला. हे बघा एकदम छान असं. आणि इकडे तिकडे धागे दोरे राहताना ते थोडे कापून घ्यायचे.
हा फ्रंट पार्ट तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये स्टिचिंग करून दाखवलेला आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि प्लीज एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला एकदम समजावून वेळ सांग हा ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ प्रिन्सेस कटचा पायपिंग करून दाखवलेला आहे, तर ते तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि तर प्लीज सपोर्ट करा. आणि चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय.